मनीष सिसोदिया यांना दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी आता कुठेतरी दिलासा मिळाल्याची माहिती समोर येते. सर्वोच्च न्यायालयाकडून मनीष सिसोदिया यांना दिलासा मिळालेला आहे, दिलासा देण्यात आलेला आहे. दहा लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालेला आहे. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी मनीष सिसोदिया यांना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा देण्यात आलाय. दहा लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालेला आहे. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी आता मनीष सिसोदिया यांना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा देण्यात आलेला आहे. आपल्या प्रतिनिधी प्रज्ञा करजगावकर आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेले आहेत. प्रज्ञा, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आम आदमी पक्षाचे नेते दिल्लीचे माजी मुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना सर्वोच्च दिलासा मिळालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना दहा लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे. वारंवार जे मनीष सिसोदिया यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होत होती, मात्र त्यांना वारंवार धक्का बसत होता, जामीन अर्जावर सुनावणी पुढे ढकलण्यात येत होती, त्याचबरोबर जामीन मंजूर करण्यात येत नव्हता. मात्र आता सतरा महिन्यानंतर खरं तर मनीष सिसोदिया हे तुरुंगातून बाहेर येणार आहेत. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरण हे चांगलंच गाजलं होतं आणि या मद्य घोटाळा प्रकरणात खरं तर आम आदमी पक्षावर, त्यांच्या नेत्यांवर कारवाईचा बडगा उचलण्यात आला होता. ईडी, सीबीआय कडून झाडाझडती करण्यात आली होती. त्याचबरोबर अनेक नेत्यांच्या चौकशा सुरू होत्या. त्याचबरोबर नेत्यांनाही खरं तर जेलमध्ये त्यांची रवानगी करण्यात आली होती. त्याचबरोबर जे आम आदमी पक्षाचे नेते आहेत अरविंद केजरीवाल, तर यांच्याही विरोधात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता मनीष सिसोदिया हे बाहेर आल्यावर काय वक्तव्य करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आता मनीष सिसोदिया हे सतरा महिन्यानंतर खरं तर जेलमधून बाहेर येणार आहे.
धन्यवाद प्रज्ञा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.